आता कोथिंबीर की पेरणी केल्यानंतर बरेच शेतकरी म्हणत असतात की रेट मिळतात का नाही मिळतात. शंभर टक्के मी तुम मी तुम्हाला एवढंच म्हणेल की आता कोथिंबीर पेरणी केल्यानंतर आपण लॉसमध्ये येणार नाही म्हणजे येणार नाही. याचे बरेचसे कारणं आहेत. शेतकरी बंधूंनो, आता सध्याला तुम्ही बघू शकतायत हा एक पेरणीचा प्लॉट झालेला आहे. आज तेवीस दिवस कंप्लीट झालेला आहे. इकडं पण बघू शकता तुम्ही, या प्लॉटला आज बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत. दोन्ही प्लॉटचे एक समान उगवण झालेले आहे. एकर एकरवरती इथं सध्याला कोथिंबीरचे प्लॉट बनवत आहेत. आता तुम्ही म्हणत असाल की आता पेरणी केल्यानंतर आपल्याला रेट मिळेल का नाही मिळेल का. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला एक गणित सांगतो मी कोथिंबीर पिकाचं. आता सध्याला ऑक्टोबर महिना पंचवीस तारीख आहे. आता इथून नाही नाही म्हणलं तर पुढील चाळीस दिवसामध्ये रेट मिळेल का न मिळेल हे आपल्याला काही गॅरंटी नाही, फिक्स माहितीच नाही. तर सध्याला तुम्ही बघू शकतात आपण एकरी जर तीनशे कॅरेट बी जर काढले, एकरी सहज शेतकरी बांधवांनो तीनशेपासून तर चारशे कॅरेट निघत असतात. प्रति कॅरेट शंभर शंभर रुपये दराने बी जर विक्री जर झाली तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये बनत असतात. एकरी आपण खर्च किती करत असतो शेतकरी बांधवांनो, एक टोटल खर्च रोटर असेल, तुमचं बियाणं असेल किंवा खत असेल किंवा फवारणी असेल, टोटल खर्च आपला वीस हजार रुपयेपर्यंत एकरी खर्च होतो खुरपणीसहित. तर आपल्याला चाळीस दिवसामध्ये किती प्रॉफिट होऊ लागले, पस्तीस ते चाळीस हजार रुपये. समजा याच्यापेक्षा खूपच लो भाव जर असेल तर कमीत कमी आपला केलेला खर्च का होणार निघून जातो. समजा एखादी एखादी आपल्याला जर प्लॉट जर विक्री करायचा नसेल तर तशा सिच्युएशनमध्ये तुम्ही ह्याचं बियाणं पण बनवू शकताय. एकरी नाही नाही म्हणलं तर शेतकरी बांधवांनो चार क्विंटलपासून पाच क्विंटल बियाणं निघत असतं. कास्ती गावरांची व्हेरायटी असल्यामुळं या व्हेरायटीला मार्केटमध्ये किंवा डायरेक्ट शेतकरी शेतकऱ्याकडून घेऊन जात असतात. प्रति दोनशे रुपये किलोने विक्री होत असते. तरी पण तुम्ही विचार करू शकतायत की चार क्विंटल बियाण्याचे ऐंशी हजार रुपये होतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण लॉसमध्ये येणार नाहीत. सध्याला जर पेरणी कोथिंबीर केल्यानंतर अतिशय महत्त्वाचं आहे, जर रेट योग्य जर पद्धतीने असेल दीडशे रुपये दोनशे रुपये कॅरेट तरी तुम्ही विक्री करू शकतायत. नाहीच आपल्याला खूपच कमी पैसे मिळत असेल, तीन महिने प्लॉट ठेवणे बियाण्यासाठी नव्वद दिवस लागत असतात. तुम्ही डायरेक्ट बियाणे बनवून मार्केटमध्ये विक्री करण्याऐवजी डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत जी जर बियाणं जर पोहोचलं तुम्ही तरी पण त्याचे पैसे बनत असतात. अतिशय महत्त्वाचं आहे की सध्याला कोथिंबीर पेरणी करायसाठी क्लायमेट कसं आहे, वातावरण कसं आहे हे बेस्ट आहे. सध्याला पण तुम्ही कोथिंबीर पिकाचं नियोजन करू शकताय, पेरणी करू शकता येतं. पण व्हेरायटी सिलेक्ट करते वेळेस मी तर म्हणेल तुम्हाला गावठी व्हेरायटी सिलेक्ट करा. कमीत कमी कितीही पडतं मार्केट जर असले तरी पण शेतकरी बांधवांनो सात रुपये पाच रुपये पेंडी दराने विक्री होते म्हणजे होते. हे गेल्या पाच सहा वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही मार्केट दोन गेल्या चार पाच वर्षापासून तुम्ही पाहू शकतायत की मार्केटमध्ये या दराने पेंडीची विक्री होतच असते. अतिशय महत्त्वाचं आहे की सध्याला पेरणी करू शकतायत, पण खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन आणि फवारणीचं नियोजन व्यवस्थित करावं लागेल. कारण की इथून पुढे धुई आणि शबनम वाढत असल्यामुळे बरेच पिकावरती करपा येणे किंवा डाग येणे, स्पॉट येणे असे बरेचसे प्रकार जाणवत असतात. संपूर्ण जर डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप क्रमांक तुमच्या स्क्रीनवरती येत आहे. संपूर्ण बियाणं, खत, फवारणी संपूर्ण डिटेल्स तुमच्याची माहिती मिळत जाईल. आपल्या तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करण्यात यावे.